नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनात त्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आत्ता वाजलेले सकाळचे साडेपाच आणि आम्ही आता आवरून निघालेले निघालो आहे. दादाची आहे स्कूलमधून आज मॅरेथॉन, तर मॅरेथॉनला जाणार आहे आम्ही. तर दादाचा एक फ्रेंड येतो आहे आणि दाद्या आणि आम्ही दोघं तर असे जाणार आहे. तर चला, कुठं आहे, कसं आहे तुम्हाला दाखवते. सकाळचे वाजले सहा आणि सहा वाजता आता आम्ही सगळं आवरलेलं आहे आणि आवरल्यानंतर आता सहा वाजता डॉट आम्ही निघणार आहोत मॅरेथॉनसाठी. मॅरेथॉन आहे साडेसहा वाजता, आम्हाला तिथं हजर राहायला सांगितलं आहे. सात वाजता मॅरेथॉन स्टार्ट होणार आहे. आम्हाला आता इथून जाण्यासाठी अर्धा ते पाऊण तास लागणार आहे, त्यामुळे आम्ही पटकन निघालेलो आहोत सकाळी सकाळी. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबरती आणि कशी मॅरेथॉन होणार आहे ते पण पहा. थंडीच्या दिवसात बऱ्याच ठिकाणी मॅरेथॉन ऑर्गनाईज केलेले असतात, तर कोणत्या कोणत्या ठिकाणी तुमच्या जवळपास असेल तर तुम्हीसुद्धा त्यामध्ये पार्टिसिपेट करा. तर चला आपण जाऊया.
गुड मॉर्निंग. तर गुड मॉर्निंग मंडळी, हे पाहता सकाळचे वाजलेले आहेत पावणे सहा आणि आम्ही आता निघालेलो होतो. तर बघा इतका सारा अंधार आहे आणि तरी पण आता सकाळच्या गडबडीसाठी बरीच लोकांची इथं रोडला ट्रॅफिक आता हळूहळू होत आहे. आणि पाहता तुम्ही तर सकाळी वॉकिंगलासुद्धा बरेच जणं आहे आणि बाहेर थंडी आहे आणि गाडीमध्ये आतमध्ये एकदम फॉग तयार होतो. त्यामुळे आम्ही मस्त काच आधी क्लीन करून घ्यायची कधीही तुम्ही बाहेर जात असाल तर, कारण की समोरून गाड्या वगैरे आल्या की आपल्याला डायरेक्ट प्रकाश तोंडावर तोंडावरती येतो म्हणून. तर पाहता आम्ही आता हडपसर सोडलेलं आहे. आपल्याला जायचं आहे उंड्री गावामध्ये स्कूल आहे, त्या स्कूलमधून आपल्याला मॅरेथॉनचा स्टार्ट करायचं आहे. तर तर आपल्या घरापासून जवळजवळ आम्हाला पाऊण तास लागलेला आहे इथपर्यंत येण्यासाठी. तर आता आपण काही वेळातच पोचणार आहोत आपण स्कूलमध्ये. तर नवीन स्कूल आहे आमच्यासाठी हे. तर तुम्हाला दाखवते मी गेल्यानंतर कोणतं स्कूल आहे, काय आहे. तर चला माझ्याबरोबर ते तुम्हीसुद्धा काही क्षणातच आपण पोहोचूया स्कूलमध्ये. पाहता स्कूलमध्ये आपण आलो आणि आता मुलांची एवढीच गर्दी होती, आम्ही लवकर आलेलो होतो कारण की हे टी शर्ट वगैरे घ्यायचे होते, सिक्स नंबर घ्यायचा होता त्यासाठी. तर आता हे दोघं नंबरला थांबलेले आहेत. आमच्या पुढे अगदी दोन ते तीन नंबर आहे आणि हे आहे स्कूल. आणि पाहताय आत्ताशी थोडंसं उजडलेलं आहे पावणे सातच्या दरम्यान. आणि हे बघा, हे सुंदर असं स्कूल आहे. आत्ताशी पॅरेंट्स लोक आपापल्या मुलांना घेऊन येत आहे या ठिकाणी. चला मी आता तुम्हाला दाखवते स्कूल कसं आहे, काय आहे. तर मस्त छान असा स्टेज आहे, मस्त छान यांनी ऑर्गनाईज केलेलं होतं या ठिकाणी. आणि सूर्यसुद्धा आता हळूहळू वरती यायला लागलेला आहे बऱ्यापैकी.
तर पाहता तीन बॅचेसमध्ये इथं मॅरेथॉन होणार आहे. आधी दहा ते चौदा वयोगट होतं, नंतर आहे सात ते दहामध्ये आणि परत आहे पाच ते सातमध्ये, असे तीन वयोगटामध्ये हे मॅरेथॉन होतं. तर या ठिकाणी पहिले आपण कुठलाही व्यायाम करत असताना पहिले स्ट्रेचिंग हे फार महत्त्वाचं असतं. डायरेक्ट कधीच कोणता व्यायाम करायचा नसतो, कारण की आपल्या शरीराला इतकी सवय नसते ना, त्यामुळे. तर कुठलाही व्यायाम करताना इथं स्ट्रेचिंग चालू होतं. इथं पहा, तर जे जे मॅरेथॉनला जाणार आहे ते पॅरेंट्स आणि पॅरेंट्सनी पण सहभाग घेतला तरी पण चालत होतं. आणि बरेचसे पॅरेंट्स जे जाणार होते त्यांनीसुद्धा इथं स्ट्रेचिंग वगैरे सर्वांनी करून घेतलेलं. हे सरसुद्धा खूप छान असं प्रकारे सर्वांना गाईड करत होते. तर लवकरच मॅरेथॉनला सुरुवात होईल. चला तुम्ही पण आमच्याबरोबरती जाऊया आपण सगळेजण मॅरेथॉनला. एन्जॉय. तर चला आता सगळेजण आलेले होते आणि इथे स्ट्रेचिंग सर्वांचं करून त्यांनी घेतलेलं होतं. आणि या स्कूलमध्ये अगदी चार किलोमीटर आपल्याला धावायचं होतं. तर चला आता मुलं काही क्षणातच निघणार आहे.
I want you guys to take a proper entry. It's a request, parents, please, it's a request. आप प्लीज यहाँ पे आ जाओ so that it's comfortable.
त्यांना बाई चिटकले ते एवढे पडू नये पळताना
So that we can organize it in a proper way.
पाहिजे होते.
Now, the boys, now go behind, please, go behind, shuffle behind, shuffle behind, please, shuffle behind. Now, I request you to come here. Come here, please come here. Come here. Come here. Go, come here.
आता मी शिये पुढे.
Sorted?
Swapnil.
Come here, come here. Come here. Now, the girls, arrange yourself behind these four girls. Boys, arrange yourself behind these three boys. Arrange yourself behind these four boys. Sorted, everyone? Lost one boy. Got it? Have tied your lace properly. The knot is strong.
तर मंडळी, आता मुलं तर गेले मॅरेथॉनला, जे पॅरेंट्स होते आणि टीचर्स होते त्यांनी छान अशा फन गेम ठेवलेल्या होत्या. तर आता त्या काही ज्या गेम आहेत त्या तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि पाहू शकता इकडे की त्यांनी काळजी अशी घेतलेली होती की टप्प्याटप्प्यावरती त्यांचे टीचर्स, पूर्ण जो स्टाफ आहे तो सुद्धा मुलांसाठी ठेवलेला होता.
Team A, Team A wins. Team A wins. Team A wins. Team A wins. Cheating, ma'am, एक सेकंड, जो अभी एक्स्ट्रा है वो वेट हो जाइए please. We have one more round. अभी जो एक्स्ट्रा है वो एक मिनट प्लीज रुको. मैम, मैम देखो आप किसके ऊपर आप पैसे लगा रहे हो. So ma'am is here, ma'am. Team सबके भरोसे. Diplomatic. So ma'am will say start, we'll start, okay? So all the best girls. अरे चिल्लाना चलो. Five, four, three, two. अब किसने किसने कितना चीटिंग घर में इसके लिए बीवी चिल्लाती है. Five, four, three, two. Ma'am ये ध्यान में रखो, इसके लिए गलतियां घर पे होती है. कोथिंबीर बोले तो दूसरा कुछ लेके आते हैं. Five, four, three, two, one, go. If you say start, we'll start. Five, four, three, two, one. The one lady power and she wins. Ma'am, ma'am, can I have you here?
तर चला, या ठिकाणी आता गेम्स वगैरे सगळं झालं आणि जी मॅरेथॉनने मेडल केलेली होती ती सुद्धा
दादा ना आला का? नाही पण
Ten.
परत रिटर्न आलेली आहे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
तर त्यांनी आता जे सर्टिफिकेट आहे ते दिलेले आहे आणि मेडल दिलेले आहे, Medal दिलेले आहेत आणि प्राईजसुद्धा ठेवलेले होते.
हाथ लगाया डिस्क्वालीफाई. हाथ लगाया disqualify. One, two, three, four,
तर वेगवेगळ्या मुलांसाठी ॲक्टिव्हिटी असते आणि त्यामध्ये पालकांनी सहभाग घेऊन मुलांना तिथपर्यंत घेऊन जाणे हे साध हे सुद्धा फार
कैसा लगा? आ?
five.
महत्त्वाचं आणि.
Sir, please come here.
Please come here. Thank you so much. Now, we are ready for the next round of race.
ए जा ना, फोटो काढ.
That's from age group seven to ten. Seven to The age group that we follow is seven to ten. और सबसे एक रिक्वेस्ट है, सबसे एक रिक्वेस्ट है, प्लीज अपने बच्चों को हेल्प नहीं कीजिएगा. Race first. The age group seven to ten, only seven to ten. The age group only seven to ten, okay? Requested to gather around to the right hand side of yours. Please gather around to the right hand side of yours. Parents, it's a request, gather around to the right side of yours. Now, parents.
चला मंडळी, आता पहिल्या राऊंडमध्ये तर दादूचं आणि त्याच्या फ्रेंडचं झालेलं होतं. आता हा दुसरा राऊंड होता. आता बाकीची मुलं चाललेली होती आणि आता आम्ही इथून निघणार आहोत. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, कोण कोण मॅरेथॉनला जात आहे किंवा जाणार आहे नक्की सांगा बरं का. तर असंच एक छानसा व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.